Good afternoon friends, welcome to the new vlog. निघालो आता बाहेर. ॲक्च्युली आपलाच प्लॅन झाला आहे दगडूशेठ हलवाई गणपती इथे जाण्यासाठी. प्लस शनिवार वाड्याला जर आपण वेळेत पोचलो तर तिकडेही जाणं होईल. पण त्याच्या अगोदर आपण मी जस्ट इथे येताना दोन्ही म्हणजे हाफ पॅन्ट घेऊन आलेलो, म्हणजे फुल पॅन्ट आहेत त्या
कुठे गळ्यात
म्हणजे नाही होणार त्या, आणि त्या आपण
त्या अल्टर करण्यासाठी तू इथे आणलं होतं, पण ते केलं नाही.
केल्या नाही, राहून गेल्या त्या. तर आपण पहिला चाललो आता झुडिओमध्ये, पहिला एक फुल पॅन्ट बघू, एखाद दोन येऊ आणि मग नंतरला पटपट निघू आपण दगडूशेठ हलवाईसाठी. जायचं का?
देवाने सांगितलं नाही की कपडे फुलच घालून यायचं करून.
पण तरी आता 2-3 दिवस आपल्याला कुठे कुठे फिरायचं आहे, तर अशा पण काही जरा रिस्पेक्टेड ठिकाणी जाणार आहे तर फुल पॅन्ट लागेल.
मग आपण पहिला दगडूशेठला जाऊन मग येता येता घेऊया ना कपडे.
मंदिरात हाफ पॅन्टनी नाही थोडंसं बरोबर वाटणार ना, त्याच्यामुळे स्वतःहून आपल्याला रिस्पेक्ट केली पाहिजे त्या गोष्टीची.
अरे हर्ष, लय टाइम लागणार पहिले.
नाही नाही नाही, पटपट जाऊ. खूप कंटाळा आला होता, खूप आळशी झाली होती दुपारचं, आता पण <laughs> झाली. तरी सॉरी वगैरे काय बोलली ना अजून मला.
मी नाहीच बोलणार आहे, तुझी चुकी आहे, तू बोल.
हां, आता माझी काय चूक आहे रे?
तुझ्या कान एक बंद आहे ना, तर एका कानाने तुला नीट ऐकायला येत नाही. <laughs>
<laughs> लय कंटाळली होती काल. हा, प्रॉपर 4:15 वाजलेत. आपण 4:30 पर्यंत झुडिओमधून निघालेलो असू आणि पटपट आपण मग अर्धा तासात पोहोचू.
होणारच नाही. चल, लावतोस का पैस?
होईल होईल, हा लावतो. गेलो तर शेवटी घरी आल्यानंतर ब्लॉग अँड टू करायचा, ठीक आहे? कालची शिक्षा तुला.
माझं नाही होणार.
हो, आलोय फ्रेंड्स आपण झुडिओमध्ये. एलिव्हेटर्स.
झुडिओच्या ते हेच काढलं.
हा चल, इथून जाऊया वरती.
4:21 झाले. हर्ष बोलला होता की 4:30ला माझं कम्प्लीट होईल. किती मिनिटं राहिले तर? 9 मिनिटं.
9 आपण आलोय आता, 10 मिनिटं तरी लागतील.
ए 4:30.
हा मग चल, मी पटपट पॅन्ट घेतो आणि निघूया मग डायरेक्ट. जेंट्ससाठी पॅन्ट. अरे वा, टी शर्ट ॲक्च्युअलमध्ये चांगलं आहे. मला तर मन करतंय की टी शर्ट पण घेऊ आणि एक पॅन्ट घेऊन जाऊ. कितीला आहे? 399ला. 999 पासून नको आपल्याला, थोडं कमी रेंजची पॅन्ट बघायचे. तर टाइम तर निघून गेला आपला, 9 मिनिटाचा होता शॉपिंगचा तो. बट एवढंच की एक पॅन्ट भेटली आपल्याला आणि जस्ट मी ब्रोकडून कन्फर्म केलं तर फुल स्लीवचं सध्या कलेक्शन नाही आहे, फुल स्लीवचं नाही. तर ठीक आहे, मी एक हाफ स्लीववाला टी शर्ट घेतला आणि एक पॅन्ट घेतली आणि तेवढंच घेऊन आपण पटपट कपडे घालू आणि निघू. एक पॅन्ट आणि टी शर्ट.
ही पॅन्ट घेतोय
नाही नाही, ही वाली पॅन्ट ही खालून बघ ना, नॅरो टाईप आहे, ती नाही आहे तेवढी.
मग ही नको आहे, ही नको आहे.
नको. हे कोणासाठी? तुझ्यासाठी? हां,
ही ट्राय करायची बाकी. टी शर्ट बघते, टी शर्ट नाही भेटत आहे मला.
मग घ्यायचे तर घे लवकर. टी शर्ट त्या साईडलाच आहेत ना सगळे, तुला घ्यायचे तर बघ लवकर. झाले 5:15, आपल्याला उशीर तर झालाय सगळं शॉपिंग वगैरे सिलेक्ट करण्यामध्ये, कपडे वगैरे सिलेक्ट करण्यामध्ये थोडासा टाईम झाला आहे, बट ठीक आहे. मी माझ्या पॅन्टच्या पॅन्ट आणि टी शर्ट पण बघितलं आहे आणि थोडंसं आपले चेस्ट सुटलेत नाही का, मी अगोदर पण म्हटलं होतं मॅन बुक्स टाईप, त्यासाठी गंजी पण घेतले, कारण की जे टी शर्ट घेतले ते तुम्हाला दिसेलच कसं आहे ते. आणि माझ्यासोबत सोबत पूजानी पण स्वतःची शॉपिंग करून घेतली. तर आता जी शॉपिंग केली तेच कपडे मी घालणार आहे आणि मग इथून आपण निघणार आहे. पण आज काही करून दगडूशेठ हलवाई गणपतीला आपण जाणारच. तर ओव्हरऑल टोटल 2795 झालं. बिलिंग वगैरे करून झालं friends, and now time to change. Let's billing एकच आहे.
झाले फ्रेंड्स, कपडे चेंज वगैरे करून झालेत आणि हे टी शर्ट आणि दिस is the pant. बस एवढंच की फुटवेअर तेच घालून जाणार आहे. गुड्डी काय म्हणले?
मी केला होता फोन गुड्डीला की भाव्या उठले की झोपले विचारायला. तर भाव्या उठली आहे, सोनी बरोबर रील्स बघत बसली.
मग अच्छा, मग काय कॅन्सल करायचं?
मी तुला बोलते, सांग, तिने मला अशी गोष्ट सांगितली आहे.
अच्छा, ते आता गुड्डी बोलते की तिथं कदाचित हे असेल आता ट्रॅफिक खूप भेटेल, पुण्याचा रस्ता आहे, परत संध्याकाळचा टाइम आहे, जाऊ तरी पण.
तरी
आता त्याच्यासाठी शॉपिंग केली पूजा आणि मध्येच कॅन्सल करायचं कसं काय रे? ते पहिलेचे कपडे ते आपण डिक्कीमध्ये ठेवून देऊ.
सीधा सीधा नाम लिख दो.
निघूया. लावून टाकलाय Google map and now it's time for us to leave. आपण निघतोय 5:30 वाजता प्रॉपर. आता बघू किती वाजता पोहोचतोय ते. 6:20 वाजता फ्रेंड्स आपण प्रॉपर पोहोचलो. स्कूटी इथं पार्क केली आहे आणि इथं कसबा गणपती मंदिर आहे. इथून आपण जस्ट काही वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. सगळ्यात पहिला तर आपण चाललो शनिवार वाड्यामध्ये. शनिवार वाड्याच्या नंतर मग आपण जाणार आहे दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरमध्ये. शनिवार वाड्यामध्ये तू पहिल्यांदा चालली असेल ना?
हा,
हो, because हा माझा पण फर्स्ट टाइमच आहे. हे स्नॅपचॅट सगळीकडे. बरं पूजा, आपल्याला कमेंट्स पण आलेत. पूजा ताईची स्नॅप ID काय आहे? पूजा
सेम इन्स्टाची जी आयडी आहे तीच आहे स्नॅपची, जिजा_14. 1 2 3 4 5 6 7 8 9 8, sorry 8.
JIZAA_14.
हे अष्टविनायक आहेत, हे अष्टविनायकच्या आपल्याला दर्शनाला जायचं.
म्हणजे इथूनच आहे का एक?
हे कसबा.
मग हे पण अष्टविनायक मधून एक आहे कसबा गणपती.
हा
मग जाऊया का पहिला शनिवार?
काय कसबा ते अजून तिकडे आहेत.
अरे समोरच होतं, तेच आहे मग.
ते पालीपासून स्टार्ट होतं एवढं मला माहिती आहे. अष्टविनायक महाडचा, पालीचा, असं तेवढं माहिती.
ओके, मग ते अधून मधून केलेलं नाही चालत का कोणतं पण?
असं काय ना चालतं, चल क्रॉस कर.
हा
उद्याची तयारी करतात.
अच्छा, ही सगळी तयारी चालू आहे फ्रेंड्स, तंबू वगैरे लावतात. उद्याची कसली ते?
हा ना, हे हा पेशव्यांचा गणपती, म्हणजे त्यांचं गणपती मंदिर होत.
ओके, उद्याची, उद्या काहीतरी आहे संकष्टी बोलली ना तू?
हा, अंगारकी संकष्टी.
Okay, here we come friends, Shaniwar Wada. तुझ्या आतमध्ये पण पार्किंग होती but we wasn't aware about it. No problem, तिथे उभा केली आहे. तर तसं पण आपल्याला थोडासा वेळ लागणारच आहे इथे. आपल्याला गणपती मंदिरला पण जायचं आहे, तर हे कदाचित बंद होतं, अर्धा एक तासात ते बंद होईल. तर बरं आहे तिथंच उभा केली. तर आतमध्ये आल्यावरती मग आतमध्ये जायचा टाइम बंद झालाय की आतमध्ये अलाउडच नाही जायला?
आतमध्ये अलाउड नाहीये.
बाप रे. शनिवार वाडा फ्रेंड्स, मला वाटलं आतमध्ये जाणं पण असेल काहीतरी.
चला झालं ते, पण तिथून जायला रोड आहे.
झालं.
म्हणजे गेट जो आहे दिसत असेल तुम्हाला, तो गेटच्या आतमधून त्याला असं वाटलं की आतमध्ये पूर्ण तो शनिवार वाडा पूर्ण फिरायला भेटेल, पण ह्या माणसाचा पूर्ण पोपट झालाय की काहीच नाहीये.
नाही तरी ठीक आहे, एवढं तरी बघायला.
की हा मेन गेट आणि हे सर्व आतला जो परिसर आहे.
तेव्हा तर तिथं शिड्या टाईप आहेत फ्रेंड्स, सगळे तिथं बसलेत वरती. इथून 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 पूर्ण इथून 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 उडी जा, मार उडी.
चष्मा पडत
पर्यंत आलोच आहे तर दरवाजाला जरा हात लावून जाऊ. बसलेत खूप सारे. आपण फोटो बॉम्ब करू पूजा. थांब, ते फोटो काढत होते फ्रेंड्स.
लोखंडी आहे.
लोखंडी टाईप आहे ना. नॉक होत होत थोडासा नॉक. ते बघ तिथे आहे, पण ते बंद आहे वाटतं ना.
आतमध्ये काहीतरी आहे पण डोअर नॉक, ए डोअर नॉक,
नाही, डोर नॉक कसा असेल ते वाजणं ठक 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 वाजलं पाहिजे वरती.
ते मग डोअर असं अडकवायचं काहीतरी असेल. नाही पण डोअर आतल्या साईडला असेल.
हा
अरे ते रशी बांधायचं दोन्ही साईडला,
काटे रशी. अच्छा तिथे बघ, हे नोकेले बघ. हे असं तू बोलतेस ना कधी कधी चरचर, हे असं लागतं मला काटे याचे, पण ते बरे पण होतात लगेच.
लागलंच पाहिजे.
वाड्यामध्ये आपण शनिवार वाडा पण आहे, त्याच्या बाहेरचा आपण एंट्रन्स बघितलं कसं आहे ते.
शनिवार वाड्याचा डोअर
डोअर एंट्रन्स ठीक आहे, ठीक आहे, तरी आलो तरी एकदा तर बघितलं तरी काय ते. या साईडने फ्रेंड्स इथं प्यायला पाणी वगैरे आहे, ते नॉर्मल पण आहे आणि साईडला ॲक्वागार्ड टाईप पण ते लावलंय मशीन. एक छोटंसं देऊळ पण आहे तिथे आणि वडाचं झाड आहे मस्तपैकी.
इथे
फ्री पार्किंग, फ्री पार्किंग आहे ॲक्च्युली आतमधली येते.
मी तुला बोलते इथे पार्क करून ठेव गाडीवर.
मंगळवारी शो बंद राहील और शनिवार वाडा ध्वनी प्रकाश कार्यक्रम वगैरे. म्हणजे इथे काहीतरी आहे वाटतं. शो चल रहा हो तो शनिवार वाडा के अंदर घुमना सख्त मना है. कसला तरी शो असतो इथे आतमध्ये. कोणी आहे पण नाही फ्रेंड्स आतमध्ये, नाहीतर आपण इन्क्वायरी केली असती. अच्छा, एक दर्गा पण एक, हजरत ख्वाजा सय्यद शाह पीर मकबूल हुसेनी दर्गा पण आहे. तेच आता नजर पडली. म्हणजे त्याचं मंदिर आणि या साईडला दर्गा. दोस्त, शो कसला असतो आतमध्ये?
बाजीराव मस्तानी.
असतो म्हणजे आतमध्ये सोडतात की बाहेरच?
आहे ना, तिकीट घ्या, मग 7 वाजता सोडते. वन डे वन आतमध्ये.
जायचं का?
व्हिडिओ छान असते का?
Thanks thanks thanks.
हा.
तुमचं नाव दादा?
अभिषेक ढवळे.
Abhishek. Thanks Abhishek.
बघत असतो मी तुमचे video.
Thanks thanks thanks.
मुंबईहून आलात का तुम्ही?
हो.
कधी आज आलात?
नाही झाले. Thanks thanks a lot.
Okay.
आपण तू आतून चल.
आतून चल ना, किती बाहेर म्हणजे चल ना, तू मोबाईल पकडले, तू आतून चल.
इथं आपलं भांडण चाललंय आणि पाठवून ते चालले. ती पण आंटी त्या अंकलला ओरडतीये की हात छोडो, चलने दो मेरे को.
आता हे लावलं ना का प्रॉपर दिसेल.
अच्छा, म्हणून चष्मा लावलाय.
हा, मला सिरियसली हर्ष ब्लर दिसत. हे वर केलं ना तर तो ब्लर दिसतो, ते लावलं का क्लिअर.
हा माँ, मुझे सब दिखाई दे रहा है माँ.
काय?
हे पण काय वाडा टाईप आहे ना आतमध्ये.
नानासाहेब नाही नाही,
इकडे
तो समथिंग मस्तानीचा वाडा काहीतरी होता ना, मस्तानीचं घर.
मस्तानी महल हे नसेल, ते दुसरंच असेल.
अरे समोरच होतं ना मस्तानीचं.
मग ते कुठेतरी दुसरीकडे असेल.
नानासाहेब
बापरे, चष्मा पूजा. मी म्हंटल तिला इथं काहीतरी असेल. एकतरी जसं नाव घेतलं चष्मा पडला. लाईट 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 पण चालू पण.
तेव्हा बंगला.
हा, it might be this one only, but आतमध्ये अलाउड नसेल जाणं तर what we can do is just watch it from outside. काल रात्री लय शोधले पान पण भेटला नाही आणि आता समोर आहे तर खायचं नाही. कसं असतं ना गोष्टी. अजून आपण शनिवार वाड्यापासून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरपर्यंत पोहोचतोच आहे, पण येता येता ऑलरेडी आपल्याला 2-3 तरी मंदिर लागलेत फ्रेंड्स, छोटे छोटे. या साईडला बोलतो मी फक्त, या साईडला परत शनी मंदिर पण होतं, अजून दुसरं पण आहे.
पूजाच्या तयारीसाठी पूर्ण हे गणेश
हो, Army, police, security. Let's go for Tatkal Darshan.
पण त्यासाठी
Last time पण माहिती आहे ना, थांबून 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 नाही.
मग घे चल.
गुगल पे घेतील ना.
हा विचार
तर फ्रेंड्स, तात्काळ दर्शनची पण सुविधा अवेलेबल आहे. घरी पण लवकर जायचं आहे, भाव्या पण हॉटेल वगैरे, तर आपण हेच प्रिफर करू. चल, मी जस्ट एकदा बघायला चाललोय फ्रेंड्स की नॉर्मल ह्याच्यामध्ये पण गर्दी आहे का, असेल तर मग आपण तात्काळ काढू.
जा.
तयारी वगैरे. आ जाओ, आ जाओ. आपका नाम? Saurabh. Saurabh, thank you Saurabh. तात्काळ दर्शनाचं इथे देखील तिकीट अवेलेबल आहे. दादा, जास्त गर्दी आहे की तात्काळ आता काढलं नॉर्मली पण आहे? ओके, तर आपण जर दादांकडून कन्फर्म केलं तर ते बोलतात ते जास्ती गर्दी नाही आहे, तर पूजाला बोलून घेतो.
चप्पल काढून येते. 110. येऊन देऊ ना पैसे.
हा थांब ना, ते निघून जाशील. आलो, जास्त काही गर्दी नाही आहे फ्रेंड्स लाईनमध्ये, आतल्या तरी बाहेरच्या तरी. आतली एकदा जाऊन बघू.
दर्शन झालंय फ्रेंड्स आता.
तुमच्या रील्स बघत असते.
Thank you.
कुठे आहे?
ते घरी आहे.
आता ऍक्च्युली सगळ्यांना ओरडतात ते जर कोणी फोटो काढताय तर, म्हणून आपण पण अजून डेअरिंग केली नाही व्हिडिओ काढायची किंवा फोटो काढण्याची. नाही काढला, काढून घे, काढून घे लवकर, कोण नाही.
तुला ओरडले?
नाही नाही मला नाही. ते पाठी लेडीज होता काय, त्यांना ओरडले ते. नाही नाही नाही, thank you. तर फ्रेंड्स, आतला असा काही परिसर and we are stepping out of the मंदिर. तुला वाटतं हेच असणार आहे?
हा.
नाही, तुमच्या त्याच्या दोन प्रसाद आहे, एक 250चे 21, 130चे 11 मोदक. दादा, प्रसाद वेगळा असणार आहे ना ह्याच्यापासून, त्या मोदकांपासून? वेगळा आहे ना? एकदा 130 वाला ना, बघितलं, वेगळं आहे.
हा, अजून एक.
अजून एकदा ना 60 वाला.
अरे घरी बनवायचेच मोदक, खूप नारळ असल्यामुळे म्हणून मी म्हटलं बस आलं.
पण ठीक आहे, हा प्रसाद आहे इकडचा, हे होईल, वाटता येईल. हे इथून इथून इथून. Sorry sorry, thank you thank you, thanks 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 दादा.
छान असतात तुमचे रील्स.
सगळी काय सगळी मेहनत जी आहे ती ह्याची आहे.
नाही, दोघांचं आणि बाळाचं. तुमचं नाव दादा?
राकेश नाव.
नाईस टू मीट you दादा. आज जास्त एवढी गर्दी नव्हती फ्रेंड. इथे अजून एक मंदिर त्याच्या साईडला, पाठी कूलर पण आहे.
हर्षे पकड.
तर फ्रेंड्स, दुसरं एक मंदिर ज्यामध्ये आपण गेलो होतो. चालो, विदाऊट VIP pass तात्काळ.
बोलली इथे भेटतं, इथे भेटतं, ऐकतच नाही.
हा मग ठीक आहे ना, तिथून घेतलं काय बाहेरून घेतलं काय एकच आहे. तात्काळ दर्शनाची काही गरज पडली नाही, आपलं दर्शन वगैरे पण झालं आणि आपण बाहेर पण आलो.
पेढे घेतले तर?
ते आपण जे पण घेतलं होतं ते 110ला पडलं होतं फ्रेंड. दादा बघा, स्वामींचं चप्पल ठेवूया इथेच पाहिजे तर, तिथेच बघून तरी येऊ. इतक्या जवळून आलोय तर आपण हे कसं मिस कसं करू शकतो? या त्या सगळ्या ठिकाणं आहेत फ्रेंड्स, इकडचे आपण वाईब्स मिस आउट नाही करू शकत. इतक्या जवळून येऊन पण जर आपण ती जागा सोडून गेलो तर मग. श्री स्वामी समर्थ देवस्थान, सगळीकडे स्नॅप हवा.
आपल्याला शनिवार वाडा ते शनिवार वाडा पण झाला, त्यासोबत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं देखील आपलं दर्शन झालं. त्यासोबत श्री स्वामी समर्थांचं मंदिर होतं, तिथे देखील आलो. हो
काय ते दुसऱ्या दिवशी लग्न झाल्याच्या दुसऱ्या दिवशी आलो होतो आपण.
हो राईट. इथून
छत्रपती शिवाजी महाराजांची जी फ्रेम आहे ना, ती जी इथूनच घेतलेली आहे ती.
हां, तो जे लास्ट शॉप दिसतंय सगळ्यात लास्ट, जिथून आपण टोकरी घेतली त्याला पुढे.
नाही नाही नाही, तिथून नाही घेतलेली आहे, बाहेरून समोरून घेतलेली आहे.
हे नाही,
हा हा
अच्छा यांच्याकडून चेक केलेली, बट हे प्राइस थोडे कमी करत नव्हते. बाहेर गेल्यावरती थोडे रिझनेबल ह्याच्यामध्ये भेटले होते, कारण की डेकोरेशन मगाशी करत होते आपण जे फ्लावर्स वगैरे बघितले तर ते बघायला पाहिजे कसं डेकोरेट केलं ते.
घेऊन लावतात ते एक एक फुल.
फ्रेंड्स ॲक्च्युअलमध्ये तिथे ना एक एक फूल घेऊन डेकोरेट केलं जात आहे फ्रेंड्स, एक एक फुलाने. तेव्हा तिथे गर्दी बघा सगळ्यांची, व्हिडिओज काढण्यासाठी, हे मुवमेंट्स कॅप्चर करण्यासाठी खास करून तरी.
तिकडे पुढे गेलं का तुळशीबाग आहे.
इकडचं पण डेकोरेशन बघा ना फ्रेंड्स, हे सगळं उद्यासाठी केलं. You are one nation friends, come on. Okay, आता बस एक एक्झाम्पल दाखवतो तुम्हाला. इथे मंदिर आणि त्यासोबतच इथे ते सगळे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत घेण्यासाठी. प्लस आपण इथे बघू तर श्रीरामांचं पोस्टर देखील आहे, वरती छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो देखील आहे, विठ्ठलांचा देखील इथे फोटो आहे, त्याच्यासोबत गणपती बाप्पांचा आणि त्यांच्या शेजारीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. असे सगळ्या गोष्टी एकत्रित असल्यावर किती बरं वाटतं. कुठे गेली? म्हटलं हरवली की काय. आता इथपर्यंत आलो आपण, तर it won't look nice अगर आपण चॅन्ट करून नाही गेलो तर. Ganpati Bappa
Morya.
Jai Bhim. All he wanted was each and everyone should have same equal rights and each and everyone should be treated equally.
Half तुला हाफ मला.
ही काय तोडणार नाही लवकर, तर आपणच तोडलेलं बरं. ठीक आहे. एवढीच एक विश, एवढीच एक इच्छा की जिथे हार मानू, जिथे थकेल, जिथे वाटेल की यार आता काहीतरी ऑप्शन असला पाहिजे, तिथे एखादी चांगली आयडिया यावी आणि तिथं मनोबल खूप वाढावं. हार नाही मानली पाहिजे कधी, असा कॉन्फिडन्स लेवल द्यावा, त्या गोष्टीचा चांगला उपयोग करण्याची सद्बुद्धी पण द्यावी. That's all. तुझी काय विश?
माझे मी विश मागितले.
आणि माझी अजून एक विश की माझ्या बायकोच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या आणि ती पूर्ण करण्याची मला ताकद पण यावी. ज्यूस बघा, मँगो ज्यूस, ते पण चांगलंच आहे, बट काहीतरी खाल्लं पण असतं यार.
खाऊया आधी, पिऊया. एक मँगो ज्यूस, दोन दोन दोन.
एक मला वाटलं मला बघत बसावं लागेल. चालेल का?
Thank you. तर फ्रेंड्स, समोरचा आहे तोच आहे नानावाडा, तिथे पाटी पण लिहिली आहे. थोडा मँगो ज्यूस आहे ना हा, है ना? ॲक्च्युअल मँगोची टेस्ट लागते आणि ते मँगोच कापून टाकतात त्याच्यामध्ये. नानावाडा हाच आहे ना समोरचा? तर इथून जे बोललं जातं की इथून आवाज वगैरे येतो, ते सगळं खरं आहे? इथं बोललं जातं ना की आवाज वगैरे येतो, म्हणजे मराठी येतं ना तुम्हाला?
समझ में आता है थोड़ा थोड़ा.
अच्छा ऐसा. अरे वो बोला जाता है ना कि यहाँ से आवाज आते है कि मेरे को बचाओ मेरे को बचाओ, ऐसे सब भूतिया चीजें वगैरह बोली जाती है, आता है कभी आपको?
मालूम नहीं, मैं गया नहीं.
अच्छा, नहीं रोड तक नहीं आता ना बाहर?
नहीं.
रात के टाइम वगैरह? हे कन्फर्म करायचं होतं जवळपास वाल्यांकडून, कारण की आपण हा एक दोन गोष्टी ऐकून की इथून आवाज येतो. वसंत टॉकीज जवळील बस स्टॉप. आता शॉपिंगसाठी पण खूप साऱ्या गोष्टी आहेत.
तो नानावाडा चालू आहे वाटतं.
नाही, नानावाडा हा वाला आहे, हे बाकीची दुसरी बिल्डिंग वाटतं काहीतरी. सिक्युरिटीज पण होते, आता ते पोलीस होते की नॉर्मल सिक्युरिटी माहित नाही, बट होते, कारण की इथं ऑलमोस्ट सिक्युरिटीजचे कपडे सेम पोलीसच्या कपड्यासारखेच आहेत.
ए पोलीस पोलीस. लाल महल.
हा मग म्हटलं ना ते थोडं पुढं
मस्तानी महल पण समोरच आहे यार, म्हणजे त्या साईडला आहे का?
ती लाजते ना आणि मला बोलते लाजेनी खाल्ला वगैरे आणि हे आणि ते. हा लाल महल होता फ्रेंड्स. राजमाता जिजाबाई यांनी शिवरायांच्या वास्तव्याने पुनीत झालेला या लाल महालाची बांधणी. ते बंद आहे. Time was 9 AM to 6 PM. तर आपण बरोबर चौकाच्या इथे फ्रेंड्स, इथे शनिवारवाडा, इथे नानावाडा, समोर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर
समोर, अदरवाईज त्या साईडच्या समोर मस्तानी महल असणार, कारण का समोरच.
आणि हा रोड होता छत्रपती शिवाजी महाराज रस्ता. अरे वा, हे जरा भारी केलं आहे. समोरच विठ्ठलाचं मंदिर देखील आहे, श्री प्रेमळ विठ्ठल मंदिर. एकाच ठिकाणी किती सारे आहे. प्लस इथे छोले भटुरे पण आहे. पूजा, पूजा, छोले भटुरे 20-20 रुपयाला छोले भटुरे आहेत. मी एकटा असतो किंवा माझ्यासोबत गुड्डी, सोनी, बुग्गू आपण असतो ना, तर आपण एकदम तोडून खाल्ले असते. 20 रुपयाला एक प्लेट खाली. मी म्हटलं ह्याच्या आतमध्ये जावा. आपण गाडी इथेच पार्क केली होती फ्रेंड्स आणि आपण या एंटरनी बाहेर निघालो होतो आणि हेच तिला सांगत होतो की समोरच आहे कसबा गणपती मंदिर.
गणपतीच्या टायमाला केवढी गर्दी असते.
सगळी उद्याची तयारी चालू आहे, हे सगळं घेऊन जाणं वगैरे.
हा सगळे उद्याची, उद्या अंगारकी संकष्टी.
फ्रेंड्स इथून एंट्री केली आतमध्ये मंदिर आणि या साईडला वॉल आर्ट्स.
त्यातून असं काय डेकोरेशन केलं उद्यासाठी, म्हणजे आजसाठी, ज्या दिवशी आपण व्लॉग अपलोड केलाय. कसं वाटतं?
छान छान.
हा, नवनवीन पुणेकरांनी लावून टाकलाय स्कार्फ. तर आपण आता निघतोय फ्रेंड्स घरी. गुगल मॅप लावून टाका. 8:50च्या आसपास आपण घरी पोहोचलो होतो फ्रेंड्स. 4 तासाच्या आतमध्ये आपण प्रॉपरली जाऊन आलो. कसं वाटतं बेटा टी शर्ट? चांगलं ना वाटत आहे? पहिल्या तिने येतात असं केलं, अरे वा अरे वा असं, म्हणून मग आता आता बोलते नाही कुठे कसं दिसते टी शर्ट?
चल त्यांच्याकडे नको जाऊ, ये इकडं. ये.
काय मस्ती केली, मस्ती केलं का रे कोक्या? हे काय चष्म्याचा बॉक्स? नको बेटा, अरे नाही खेळायचा. अरे इथं मोरे ऑप्टिशियन आहे, इथं मम्मीचा चष्म्याचा आहे, त्याच्यासोबत नको बेटा, हे थोडंसं आपल्याला डेंजर आहे हे. फ्रेंड्स, वाजत आले 10 आणि it's time for, आम्ही खातो, it's time for dinner. आता जेवायला बसणार आहे आपण, है ना? तू जेवली पहिलाच? नाही जेवली? नाही, एवढं मोठा नाही, हं? एवढं मोठं ना. It's time for dinner. सगळ्यात पहिला ट्रान्सफर गेलंय. Thank you. काय करू बस. ही त्याची सेपरेट प्लेट आहे, त्यामध्ये फक्त भात आहे. Time for Prasad friends. आणि मी
हे खाल्लं ना तू?
तू पण नको खाऊसा, तू पण खाल्लाय प्रसाद. पाया पडते, प्रसाद नाही खायचा तिला.
हे घे बाबा. छान आहे, छान आहे, खरंच छान आहे बघ.
तिला गोड नकोच आहे.
त्या मम्माला काहीतरी बोलतरी तिने वरून उभा राहिली.
हा ते ना आजकाल कामा नाही ऐकत बुग्गू, है ना? हा, शाबाश. शेव द्या हिला, तिकट नाही तर चिप्स द्या. नाही खाते ती गोड.
तर आतापर्यंत जेवढा ब्लॉग पाहिला तेवढा, सॉरी एक मिनिट,
तर फ्रेंड्स, आपण आज गेलो होतो, आपण आज
एक मिनिट, हा एक मिनिट. सो तुम्ही आतापर्यंत जेवढा ब्लॉग पाहिला असेल त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही दगडूशेठ हलवाई गणपती आणि शनिवार वाडा,
वाडा, पण ते जाण्या अगोदर कपडे,
हा त्या अगोदर आम्ही थोडीशी छोटीशी शॉपिंग केली जी की हर्षला पाहिजेच होती म्हणून. लाल महल थोडंसं छोटं छोटं तिथे पाहिलं बस आणि आलो
त्यानंतरला घरी जेवण वगैरे झाला आणि आता बसू.
झोपणार.
प्रसाद वगैरे दिला आणि प्रसाद आवडला देखील सगळ्यांना आणि मला पण आवडला, पण मला जास्त देत नाहीये प्रसाद. तर असा होता फ्रेंड्स आजचा दिवस. होप सो तुम्ही
ब्लॉग तुम्ही एन्जॉय केला असेल.
वॉचिंग.
Thank you so much for watching.
Take care.
Take care.
Bye.
Bye.
आणि आजचं सॉन्ग ऑफ the day, आजचं सॉन्ग ऑफ the day एकदम रिलेटेड आहे फ्रेंड्स. आपण शनिवार वाड्यामध्ये पण गेलो आणि प्लस आपण पण गणपती बाप्पाच्या इथं पण गेलो, राईट? तर कॉम्बिनेशन असं म्हणजे नाही का, ते हे सॉन्ग ऑफ the day असं दोन्ही गोष्टींना कंबाईन टाईप आहे, तुम्ही समजूनच जाल. लंबोदर तू विनायका तू बल्लाळेश्वर मोरया, ईश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, तुंड तू गजमुखा तू सिद्धी विनायका, गजानना गजानना गणराया गजानना गणराया. Thank you so much for watching, friends. Bye.